भिकाऱ्याचा रोल करायचा प्रयत्न करायला लावते राव मला हे काय.
नाही तर बनेलीवर म्हणलं तरी जमन.
पूर्ण गंजडी लुक करून ठेवलं रॅनी बाईंनी.
Rany Bhai इथं पेट्रोल पेट्रोल टाकायला आलाय. पेट्रोल तर गाडीमध्ये फुल असते आपल्या भाई. Public good morning, कसे आहे तुम्ही सगळे? एकदम मजेत. आजचं शूट करायची वेळ का आली तर गेल्या हप्त्यामध्ये आम्हाला टाईम नाही भेटला आणि त्याच्यामध्ये मोजके शूट झाले. सो त्याच्यामुळं आजचा दिवस काढण्यात आलाय. आज शूट चाललंय सकाळपासनं. कार्यकर्त्यांना गडबड आहे ना, त्याच्यामुळं शूटला जरा लईच अडथळे येतात ते, त्याच्यामुळं प्रॉब्लेम होतोय. आणि दुसरी गोष्ट, सकाळी साडेपाचला उठून आंघोळ विंघोळ करून कार्यकर्त्यांना झोपेतून जागा करून आत्ता शूटला आलेलो आहे. सो आत्ता शूट चाललंय, बघू आता. लय बाबा डोक्याला हाजा.
काय
सो लोकेशन असं आहे आमचं, कार्यकर्ते आहेत आलेले, बघू शकता. हा काय तो सीन म्हणता का?
बोलू का
कार्यकर्ते म्हणतात ते जो व्यक्ती चाललाय त्याचा सीन घ्यावा असा विषय चाललाय. लय डोक्याला हाजा होईन बरं का. तो बोलन का, हा बोलन का आपल्याला?
त्याला काय झालं, जायचंय का?
हं?
काय करायचं?
काय करायचं?
सेम सीन रिपीट करू.
हा पण काय त्याच्यामध्ये?
पोरी इथं सीन दाखवायचा, पोरी पैसे
हा अरे हा,
कपडे राहू दे, ही तसं चालायचं.
माणूस लय फॅसिलिटी भेटली त्याला.
अरे अरे लय नाद होईल.
चलो बुलाते उसको,
पण अरे ते दिन का बोला ते म्हणल्यावर ते तिथं गेलं ते लांब पार आता.
गाडी घेऊन जाऊ ना.
जरा
चलो करायची आपण
त्याचे कपडे घाल. अहो तुम्ही माही पार टासन मारसान बरं का.
हो पण जमन का? तो माणूस तयार झाला पाहिजे.
त्याला करू ना आपण, पटवून त्याला एवढं काय.
नाही तर बनेलीवर म्हणलं तरी जमन.
भिकाऱ्याचा रोल करायचा प्रयत्न करायला लावते राव मला हे काही पण. हा डोक्याला हाजा.
ए बनेलीवर म्हणलं तरी जमन.
राणी भाईला लय खालच्या लेवलला नेते बरं का, काहीच आहे डोक्याची हाजा करते ते बक्की.
ए घरून घ्यायचं काढून आणि ते पोत घेऊन त्याला चालायला लावायचं आणि तो सीन घ्यायचा.
हम्म
पोतन त्याचीच कपडे घालायची
काय घाल मग तुम्ही अशी चाय ना करायला ते लय मागात पडेल ते.
त्याला काय.
काय मागात पडन
चला
मग काय तिथं काय जाऊन ते कपडे बिपडे का काढायचे का तेव्हा?
त्याला काय गाणी व्हायला कुठली लागते.
मग लावड्या, मी तुला तेच आयडिया दिली की बनेले होते पोत घेऊन चालायचं.
चला
Rany Bhaiला बाई लई सहन करावं लागते. कार्यकर्ते आहेत ना काहीच्या काही.
ए अरे मी काय म्हंटल तुला ऐकलं का, कळलं का?
हा आहे ना.
आहे ना ते पोत बनेली बनेलीवर धरायचं आणि पुढं चालायचं त्यांच्या जसं काय तो सीन घ्यायचा आणि तिथं काय दाखवायचं, पोर आल्यावर अशी काम करायला लागत आणि पैसा आल्यावर मजेत राहायला लागत.
हा हा असे काम करायला लागायचे.
अरे फाडून टाकसान तुम्ही माझी, इथं नको जाऊ दे, तो तिकडे येईल. काय नाही काहीच्या काय करायला लावते राव रे. आणि भाईला डोक्याची हाजा व्हायला लागली माझ्या.
ए पंपावर जायचं का?
कपडे काढतील काय हा तिकडे जायचं.
पंपावर जायचं का?
कोणत्या पंपावर?
पाहू शकता रॅनी भाईच्या केसांमधून सध्या माती काढायचं काम चालू आहे. आणि आता अरे बास ना का हो, केस बिस उपटायची रॅनी भाईची आता.
ए, हट, नका हात घाल.
हं? <laughs>
अरे काम करतोय काय
Rany Bhai आता सगळ्या शूटची तयारी चालू आहे इथं जबरदस्त आमची.
गंजडी दाखवतोय, गंजडी दाखवतोय, गंजडी.
Rany Bhai सध्या घड्याळ बिड्याळ काढण्यात व्यस्त आहे आणि केसांची पार वाट लावून टाकली, पूर्ण गंजडी लुक करून ठेवला रॅनी भाईनी.
सध्या सध्याचा लुक आहे गंजडी.
काय भाई, काय बोलते तुम लोग?
हं.
हा Rany Bhai को देखना जरूर. हा
असं काय
काय ते घड्याळ फेकून द्यायचं ते घड्याळ. Rany Bhai केसांची पार वाट लावून टाकली.
काम केलं.
ओके
गंजडी केल्या ते गंजडी. हात बीत नको घाल.
Rany Bhai लुक चांगला नाही आता लुक. ठीक आहे ठीक आहे, चलो.
A few moments.
वाटत असेल Rany Bhai इथं पेट्रोल पेट्रोल टाकायला आलाय. पेट्रोल तर गाडीमध्ये फुल असते आपल्या भाई, तर
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ।
असं काही टेन्शन नाही. सो इथं फक्त आम्ही शूट चाली आलेलो आहे. रॅनी भाईचं शूट आहे ना भाई, त्याच्यामुळं काहीतरी करावं लागतं ना डोक्याला हाजा बिजा. आणि आई गेलेले डोक्याला त्रास करतात हे आमचे शूट बीट शूटर आहेत. काय आता सांभाळायला लागते सगळे कॅरेक्टर. सो आता इथलं झालंय, आता नेक्स्ट लोकेशनवर चाललंय. लय फिरायला लागते भाई येड्यासारखं, अक्कल बंद होती पार. आता बघू पुढचं लोकेशन कोणतं आहे.